तेव्हा कोस्टल रोडमध्ये वाहतुकीसाठी प्रत्येकी दोन किलोमीटर लांबीचे दोन स्वतंत्र भूमिगत जुळे बोगदेही करण्यात आलेले आहेत. या प्रकल्पामध्ये बोगद्यात सहा आणि इतर ठिकाणी आठ मार्गिका आहेत. फेज वन मध्ये चार मजली इमारती इतकी उंची आहे त्याची, जवळपास उंची बारा पूर्णांक एकोणीस मीटर व्यास आहे, आठ मीटर लांबी आहे. या बोगद्यांना तब्बल तीनशे पंच्याहत्तर मिलीमीटर जाडीचं कॉन्क्रीटचं अस्तर करण्यात आलेलं आहे. अग्निप्रतिबंधक योजना आहेत. अत्यंत अत्याधुनिक असं हे सगळं तंत्रज्ञान यासाठी वापरण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा Costal Road बहुप्रतीक्षित होता आणि आता हेरिटेज कारचा ताफा या ठिकाणाहून चाललेला दिसतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन दिवसांपूर्वी आढावा घेतला होता, तेव्हाही त्यांनी पाहिलं होतं की कुठेपर्यंत हे काम आलेलं आहे. तेव्हा मुख्यमंत्री सुद्धा आता या मार्गिकेवरून जात आहेत. तसंच मुंबईकरांची जीवनवाहिनी बेस्ट बसेस, डबल डेकर, साधी बेस्ट बस सुद्धा या कोस्टल रोडवरून आता प्रवास करत गेलेली आहे. त्याचबरोबर हेरिटेज वाहनं सुद्धा यामध्ये कार सहभागी झालेले आहेत. ढोल ताशांचा गजरामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम इथे आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिघे एका कारमध्ये बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तेव्हा उद्यापासून म्हणजे बारा मार्चपासून मुंबईकरांसाठी हा Costal Road खुला होणार आहे. सकाळी आठ वाजल्यापासून मुंबईकरांना प्रवास करता येणार आहे. कोस्टल रोडमुळे वरळी ते मरीन ड्राईव्ह हा प्रवास अवघ्या दहा मिनिटांमध्ये पार करता येणार आहे आणि कोस्टल रोडचा हा प्रकल्प एकूण दहा किलोमीटर लांब आहे, दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांब आहे आणि जवळपास आतापर्यंत या प्रकल्पासाठी चौदा हजार कोटी रुपयांचा खर्च आलेला आहे.